नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. नेवाशाचा पहिला अपक्ष उमेदवाराचा नक्की पाहावा असा अभ्यासपूर्ण जाहीरनामा. राजकारणाच्या पलीकडे नेवाशाच्या व्हिजनबद्दल काय म्हणाले अभ्यासू व्यक्तिमत्व अपक्ष उमेदवार मुकुंद अभंग. LOKDAVANDI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार. आज आपल्याकडे नेवासा विधानसभा अपक्ष उमेदवार मुकुंद अभंग हे आज आपल्या LOKDAVANDI NEWS मध्ये आलेले आहे. त्यांच्याकडे जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा अतिशय अभ्यासात्मक आणि प्रगल्भतेने बनवलेला आहे की या नेवासा तालुक्याचा एकंदरीत आराखडा काय असेल, या ठिकाणचं पर्यटन क्षेत्र असेल, या ठिकाणी अतिशय ऐतिहासिक तीर्थक्षेत्र आहे, पौराणिक वारसा या ठिकाणी मोठा लाभलेला आहे. शनी शिंगणापूर देवस्थान असेल राष्ट्रीय स्तरावरचं, भूतलावरील स्वर्ग म्हणून ओळखलं जाणारं देवगड असेल किंवा इसवी सन 1200 मध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, सांगितली आणि लिहिली गेली असे नेवासा हे एक तीर्थक्षेत्र आहे. परंतु या तीर्थक्षेत्राचा आज म्हणावा तसा विकास झालेला नाही आणि हेच सगळे प्रश्न घेऊन विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न असेल, या ठिकाणचं पर्यटन असेल, MIDC असेल, तर हे सगळे प्रश्न घेऊन याचा एक अभ्यासात्मक जाहीरनामा, अतिशय उत्कृष्ट जाहीरनामा मुकुंद अभंग यांनी बनवलेला आहे. ते आज त्यांचा जाहीरनामा दाखवतील आणि या जाहीरनाम्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत, त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. हा जाहीरनामा आहे त्यांचा. नमस्कार.
नमस्कार.
तर या ठिकाणी परळी बेलापूर या रेल्वे मार्गाबाबत खूप मोठी चर्चा झाली, आंदोलनं झाली, परंतु म्हणावं अशी ठोस भूमिका त्याबद्दल कोणी घेत नाही. आपली भूमिका काय असेल त्याबद्दल?
याबाबत माझी भूमिका अशी असणार आहे की केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांचे 50-50% भागीदारीच्या माध्यमातून तो निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न असेल. त्याच्या व्यतिरिक्त कर्जरोख्याच्या माध्यमातून देखील माझी भूमिका राहणार आहे. त्याच्यामुळे हा 5 वर्षाच्या कालावधीत हा रेल्वे मार्ग पूर्ण करण्यासाठी माझा मानस आहे.
या ठिकाणी नेवासा MIDC म्हणून जी MIDC झालेली आहे तर ती अगदी खरोखर बघितली तर ती नेवासाच्या मध्यवर्ती भागामध्ये MIDC असायला हवी होती, परंतु आज आपण ती MIDC बघितली तर अगदी नगरच्या जवळ पांढरी पूल येथे त्या ठिकाणी MIDC झालेली आहे.
तर या MIDCचा म्हणावा तसा विकास झालेला नाहीये, डेव्हलपमेंट झालेली नाही. याच्या दुर्दशेस कोण जबाबदार आहे किंवा याची दुर्दशा किंवा त्याच्याबाबत आपली भूमिका काय?
मी या तपशिलात जाणार नाही, पण गेल्या 26 वर्षापूर्वी MIDC जन्माला आली. या 26 वर्षात साधा ज्या प्राथमिक गरजा आहेत तिथं गोडाऊन आहे, पोलीस स्टेशन आहे, पोस्ट ऑफिस आहे, या देखील पूर्ण झाली नाही. त्यातले 150 हेक्टर क्षेत्र जे संबंधित कागदोपत्री दिसतं पण प्रॅक्टिकली नाही आहे. त्याबाबत निवास आपला महाराष्ट्रातील क्षेत्र व गृह विभाग एकामेकाची टोळाटोळी करते. ते 150 हेक्टर क्षेत्र संबंधित होण्यासाठी त्यासाठी प्रयत्न राहील. त्यानंतर दिल्ली मुंबई कॉरिडॉर या नेवासा औद्योगिक क्षेत्रात होण्यासाठी मी 2012ला एक दिवसाचं तहसील कचेरी उपोषण केलं होतं. तत्कालीन लोकप्रतिनिधी त्यावेळेस नेवासा शहरात होते, परंतु त्यांनी तो कायदेपालन केल्यामुळे अद्याप तो झालेला नाही. यासाठी माझ्या जाहिरातीमध्ये मी उल्लेखच केलेला आहे किंवा दिल्ली मुंबई कॉरिडॉर फेज 2 मध्ये हा या नेवासा औद्योगिक क्षेत्र व्हावा, यामुळे जागतिक कीर्तीचे कारखानदारी तिथे येईल आणि साधारणतः प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष 1 लाख मुला मुलींना रोजगार मिळणार.
आताच सुरुवातीला आपण सांगितलं की या ठिकाणी खूप मोठा पौराणिक वारसा लाभलेला आहे, तर या तीर्थक्षेत्राबद्दल म्हणावा तसा विकास कोणी केलेला नाहीये. निधी आला, वापरला गेला, कुठे गेला, काय गेला, काय याचं कुणाला काही घेणं देणं नाही. तर या तीर्थक्षेत्राबद्दल आपलं पण काहीतरी व्हिजन आहे, आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण ते दाखवलेलं आहे.
याबाबत माझी भूमिका अशी, कारण तत्कालीन दोन्ही लोकप्रतिनिधींनी फक्त आपल्याला गाजरच दाखवलंय. 2009चा विषय असेल किंवा आता अगदी जस्ट 2024ला पण असेल, फक्त कागदोपत्री किंवा घोषणा झाल्या, प्रॅक्टिकली नेवाशातील क्षेत्र कुठल्याही आर्थिक सुबत्ता मोठी झालेलीच नाही. तर केंद्र शासनाच्या देवदर्शन व प्रसाद ही योजना आहे, या माध्यमातून जागतिक कीर्तीच्या पर्यटकांना ज्या नागरिक सुविधा पाहिजे किंवा पर्यटकांना ज्या अपेक्षित आहे, ज्या पद्धतीने काशीला किंवा उज्जैनला त्या झालेल्या आहेत, त्याच पद्धतीने नेवासा तीर्थक्षेत्र व्हावं या संदर्भात साधारणतः 1800 ते 2000 कोटीचा हा प्रस्ताव आहे. मी 2023ला पर्यटन ऑफिस नाशिकला या संदर्भात प्रस्ताव सादर केलेला आहे. ज्यावेळेस मला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी अत्यंत लवकरात लवकर चालना मिळून हा 5 वर्षाच्या आत कसा डेव्हलप होईल हे माझं प्राधान्य राहील.
शेतीमालाबद्दल सुद्धा आपण काहीतरी प्लॅनिंग आपल्या जाहीरनाम्यामध्ये केलेलं आहे, त्याबद्दल काय?
आपल्या भागात कपाशीचे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात साधारणतः 200 कोटीच्या आसपास पुढे गेलेले आहे. यावर्षी देखील कपाशी खूप मोठ्या प्रमाणात लागली आहे. केंद्र शासनाची जी पॉलिसी आहे, टेक्स्टाईल पार्क आणि गारमेंट पार्क, त्या माध्यमातून आपल्या नेवासा औद्योगिक क्षेत्रामध्ये ते प्रोजेक्ट कसे येतील, त्या माध्यमातून साधारणतः 25,000 मुला मुलींना प्रत्यक्ष प्रत्यक्ष रोज मिळणार आहे. कारण प्रक्रिया केल्यामुळे शेतकऱ्याच्या कपाशीला भाव मिळेल आणि मुलांना देखील त्या रोजगार उपलब्ध होणार आहे. आणि हा जो माल आहे तो परदेशात सुद्धा जाऊ शकणार आहे टेक्स्टाईल पार्क गारमेंट मार्फत.
या ठिकाणची दळणवळणाची जी सुविधा आहे, तर या ठिकाणच्या दळणवळणाच्या सुविधेबद्दल आपली काय भूमिका आहे?
दळणवळणाचा अनुच्छेद फार मोठा आपल्या तालुक्यात आहे. आपल्या तालुक्यात 3 नद्या आहेत, मुळा, प्रवरा, गोदावरी. त्या नद्यांना कनेक्टेड नाशिकला जाणाऱ्या, इकडे मराठवाड्याला जाण्यासाठी, इकडे नगरला जाण्यासाठी जो कमी काळामध्ये जाऊ शकतो आपण तो नाही. ह्या तिघा नद्यांवर मी 7 पुलांचा माझ्या विजनमध्ये उल्लेख केलेला आहे. ते पूल भारतमाला योजनेच्या माध्यमातून होण्यासाठी माझा प्राधान्य राहील. त्यानंतर जो सुरत चेन्नई महामार्ग आहे त्याला कनेक्ट होण्यासाठी तालुक्यातील काही रस्ते जोडता येऊ शकणार आहेत, त्याचं पण एक माझे विजन आहे. त्यानंतर इकडं घोटी ते गेवराई हा राष्ट्रीय महामार्ग आहे, तो प्रस्तावित होता पण गेल्या 10 वर्षात झालेला नाही, तो देखील होण्यासाठी माझं प्राधान्य राहील.
विद्यार्थ्यांच्या भविष्याविषयी काय विचार केलेला आहे?
विद्यार्थ्यांच्या बाबत माझा मेडिकल कॉलेजची खूप गरज आपल्याला. साधा आपल्या इथं ब्लड बँक देखील नाही आणि लोकांना मग ब्लडसाठी औरंगाबाद किंवा नगरला कनेक्ट करावं लागतं, तर एखाद्या त्या व्यक्तीचा प्राण देखील बरंचसं जातो. या माध्यमातून मेडिकल कॉलेज झाल्यामुळे या सगळ्या सुविधा येतील आणि लोकांना त्या आरोग्याच्या सुविधा चांगल्या मिळतील आणि मुलांना मेडिकलच्या शिक्षणासाठी सुविधा होईल. त्यानंतर ज्या उच्च परीक्षा असतात, NEET असेल, MBBS असेल किंवा नीटच्या असतील, JEE असतील, या संदर्भात परीक्षा केंद्र सुरू करण्यासंदर्भात मला सांगितलं. त्यानंतर स्टेडियमचा प्रश्न आहे तो गेल्या 20 वर्षापासून प्रलंबित आहे. आपल्या भागात बरेचसे राष्ट्रीय लेवलला, राष्ट्रीय लेवलला चमकलेले खेळाडू आहेत, पण त्यांना ज्या सुविधा पाहिजेत तालुक्यात त्या नाही आहेत. तर ते अत्याधुनिक स्टेडियम होण्यासाठी माझे तो प्राधान्य, माझे तो जाहीरनामा मी दिलेला आहे.
नेवासा तालुक्यात आता नेवासा नगरपंचायत झालेली आहे आणि त्या नगरपंचायतीचा म्हणावा तसा विकास झालेला नाही किंवा त्या ठिकाणी नागरी सुविधा नाही, अतिशय दुरवस्था त्या ठिकाणी आहे. आता आमच्याच लोकदवंडी न्यूजकडे त्या ठिकाणच्या नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या, त्या ठिकाणी 8-8 दिवस स्वच्छता होत नाही, पाणी येत नाही. तर याबद्दल आपलं व्हिजन काय, आपलं प्लॅनिंग काय?
महाराष्ट्र शासनाच्या नगरोत्थान माध्यमातून आपल्या नगरपंचायतला नळ योजना मंजूर होती, ती 33 कोटीची होती, पण गेल्या या 6 वर्षात त्याची आर्थिक तरतूद झालीच नाही. लोकप्रतिनिधी त्याला जबाबदार आहे. तर ती 33 कोटीची नळ योजना ती 7 कोटी गेलेली आहे, त्याला प्राधान्य राहील. आणि शक्यतो देवदर्शन या योजनेच्या माध्यमातून ती नळ योजना होण्याचा मानस आहे. त्याच्यामुळे साधारणतः 6 महिन्याच्या नागरिकांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळू शकणार आहे. त्यानंतर नगर विकास मंत्रालयाच्या माध्यमातून केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, ज्या 17 वार्ड आहेत त्या नागरिक सुविधामध्ये रस्ते असतील, गटारी असतील, सार्वजनिक स्वच्छतागृह असतील किंवा स्पर्धा परीक्षा असेल किंवा नगरपंचायतची अत्याधुनिक इमारत असेल, अग्निशामक सुविधा असेल, या सगळ्या गोष्टीसाठी मी माझं प्राधान्य राहील.
अतिशय उत्कृष्ट असा जाहीरनामा या ठिकाणी नेवासा विधानसभेचे अपक्ष उमेदवार मुकुंद अभंग यांनी आपल्या समोर मांडलेला आहे. अभ्यासात्मक आणि प्रगल्भता असलेला जाहीरनामा हा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आजचं वातावरण जर बघितलं आपण, नेवासा विधानसभा असेल किंवा राज्यातील अनेक विधानसभा मतदारसंघ असतील, या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीला जाऊन एकमेकावर चिखलफेक होत आहे. कोणी किती भ्रष्टाचार केला, कोणी कुठे कशी सेटलमेंट केली, परंतु या पलीकडे जाऊन एक अभ्यासात्मक जाहीरनामा या ठिकाणी मुकुंद अभंग यांनी आपल्या पुढे मांडलेला आहे. आपण आलात, वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.